आदिवासी आयोग राष्ट्रीयअध्यक्ष अंतरसिंग आर्य यांना आमदार काशीरामदादा पावरा यांनी दिले निवेदन. 18 जुलै 2024 रोजी नंदुरबार येथे आयोजित आदिवासी मेळाव्यात आदिवासी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांना शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा व पदाधिकारी यांनी विविध मागण्यांचे निवेदन दिले. नंदुरबार येथे आदिवासी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार येथे लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी, सरपंच या सर्व आदिवासी बांधवांचा मोठ्या प्रमाणात मेळावा संपन्न झाला. यावेळी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांनी तालुक्यातील आदिवासी बांधवांचे प्रलंबित व अमान्य केलेले वैयक्तिक वनहक्क दावे मंजूर करून निकाली काढावेत. वैयक्तिक वनहक्क प्रमाणपत्रात प्रत्यक्ष ताब्यात असलेल्या वनक्षेत्रापैकी कमी क्षेत्र मंजूर आहे, त्यात दुरुस्ती होऊन मिळावे. पेसा गाव म्हणून घोषित केलेल्या गावांना महसुली गाव जाहीर करावा. राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे व भरती प्रक्रियेवरील स्थगिती तात्काळ उठवून भरती प्रक्रिया सुरू करावी. आदिवासी क्षेत्रात पाचवी अनुसूची लागू करण्यात यावी व पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. आदिवासी क्षेत्रात मूलभूत पायाभूत सुविधेच्या कामांना प्राधान्याने मंजुरी देणे. अतिशय खडतर व अतिदुर्गम भागात प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीत जीवन जगणाऱ्या आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वरील विषयांवर जातीचे लक्ष केंद्रित करून न्याय मिळवून द्यावा व विषयानुसार कार्यवाही करण्यात यावी, असे निवेदन आमदार काशीराम पावरा व पदाधिकारी यांनी दिले. यावेळी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांच्यासह धुळे जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती कैलास पावरा, शिरपूर शेतकरी साखर कारखाना संचालक जयवंत पाडवी, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, रमण पावरा, तालुक्यातील आदिवासी जिल्हा परिषद सदस्य, आदिवासी सरपंच बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.